नमस्कार, आता आपण करू पुरणाच्या पोळ्या. आता डाळ लावते कुकरला. डाळ शिजल्या, आता आपण पुरण गूळ टाकून त्याला चांगलं पलटून घेऊ, कारण की ते पुरण चांगलं झालं ना मग पोळी चांगली येते कचोरीसारखी. आता पुरण तयार झालं आहे आपलं. तर आमटीचा मसाला तयार करायचा. आमटीच्या मसाल्यात खोबरं, अद्रक, लसूण, कांदा असं घेतलं आहे. आता कढईमध्ये घेतले तेल, जिरी, मोहरी. आता मसाला तयार झाला, आता फोडणी देऊन देऊ. त्यात टाकू आपण तिखट, हळद, गरम मसाला. आता आपली आमटी चांगली मसाला भाजून कळून घेऊ. थोडा गरम मसाला टाकला मी, कांदा मसाला टाकला आहे. तर आपलं पुरण गार होतं आहे. आज सहज पुरण केलं, पुरण खाऊशी वाटत होतं गुरुवारचं. आता झाली आपली आमटी. आमटी कळती तर आपण पीठ मळून घेऊ. थोडं मीठ, थोडी हळद, थोडं तेल टाकून पीठ मळून घेऊ. पीठ मळून झालं तर आपलं पुरण तयार करून घेऊ. डाळ गार झाली, पुरण गाळून घेऊ. पुरण गाळले तर पुरणपोळी करू. आम्ही गावाकडं मांडपोळ्या खाऊन आलो, पण मला पुण्यातली पोळी खायची होती, त्याच्यामुळं मी पुरणपोळी करते.
मला फक्त पुरणाच्या पोळीसोबत आवडतं म्हणून पुरणाच्या पोळीसोबत रस करणार आहे. आता आपण रस करून घेऊ. फ्रीजमधून थोडा आंबा काढून ठेवला बाहेर, कारण की लई त्याला असं पाणी पाणी सुटत होतं. मग थोडं फ्रीजमधनं काढल्यानंतर आता रस तयार करून घेऊ. रस मला मिक्सरचा आवडत नाही म्हणून मी मिक्सरमध्ये काही रस केला नाही, असं साधंच करून घेतलं. आपलं दहीचं असतं ना ते रई, त्याच्यामुळंच त्यानेच रस बी तयार केला. आता झाली आपली पुरणाची पोळी, रस, आमटी.